पिंपळनेर येथे एका घरात दिवड जातीच्या बिनविषारी सापाची तब्बल 35 ते 40 पिल्ले आढळली. वन्यजीव संरक्षण संस्थेच्या सर्पमित्रांनी या पिलांचे केले रेस्क्यू. पिंपळनेर येथील जेबापूर रोड परिसरातील विजय राऊत यांच्या घरात साप दिसून आल्याने त्यांनी तात्काळ वन्यजीव संरक्षण संस्थेच्या सर्पमित्रांशी संपर्क साधला असता या ठिकाणी संस्थेचे सर्पमित्र दानिश पटेल, ओम सोनोने व नवीद शेख हे घटनास्थळी दाखल झाले. या घरामध्ये काही ठिकाणी खोदकाम केले असता त्या ठिकाणी दिवड जातीच्या बिनविषारी सापाची तब्बल 35 ते 40 पिल्ले आढळून आली. सापाची पिल्ले आढळून आल्याने घर मालक भयभीत झाल्याचे दिसून आले. या ठिकाणी दिवड जातीच्या बिनविषारी सापाने साधारणतः 55 ते 60 दिवसांपूर्वी अंडी दिली असावी असा अंदाज सर्पमित्रांनी व्यक्त केला. सापाची ही अंडी नैसर्गिकरित्या उबवली जात असल्याची माहिती सर्पमित्रांनी दिली. दिवड हा साप बिनविषारी असून मानवाला याचा काहीही धोका नाही. तसेच हा गटार अथवा नाल्यामध्ये राहून बेडकांची पिले व डेंग्यू, मलेरिया सारख्या घातक डासांची अंडी खाऊन मानवाला एक प्रकारे मदत करीत असतो. म्हणून कोणताही साप दिसल्यास त्याला न मारता तात्काळ सर्पमित्रांना पाचारण करावे असे आवाहन सर्पमित्रांनी केले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Pimpalner शहरातून एक कॉल होता की एका घरात 2-3 सापाचे पिल्ले बघितले गेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही दोन सर्पमित्र ओम शिंपी आणि नवीद शेख आणि मी स्वतः दानिश पटेल, वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर उपाध्यक्ष विजय राऊत यांच्या घरात येताना आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी दोनच सर्प आहेत, पण आम्हाला खात्री होती का त्या घरात 40 किंवा 50 पिल्ले असतील. आणि सदर हा साप चेकळ किलबॅक आणि मराठीमध्ये याला पानदिवड म्हणतात, असा हा साप होता. मोठा साप काही भेटलेला नाही, परंतु त्याचे आम्ही 40 किंवा 50 पिल्ले रेस्क्यू केलेले आहेत आणि त्यांच्या घरात खोदकाम वगैरे करून हे पिल्ले आता आम्ही सुखरूप जाग्यावर सोडू. धन्यवाद.